जून दोन हजार बावीस मध्ये Shivsena पक्षात फूट पडली. एकनाथ शिंदे यांनी पक्षातील चाळीस आमदारांना बरोबर घेत वेगळा गट बनवला. या गटाने आम्हीच खरी Shivsena असल्याचा दावा करत तत्कालीन Uddhav Thackeray सरकारचा पाठिंबा काढून घेतला. तसेच त्यांनी भाजपा बरोबर हात मिळवणी करत सरकार स्थापन केलं. नंतर या महायुतीत अजित पवारांच्या गटानेही प्रवेश केला. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप, Shivsena शिंदे गट व राष्ट्रवादी अजित पवार गट हे तीन पक्ष एकत्रितपणे निवडणुकीला सामोरे गेले. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी म्हणजेच काँग्रेस, Shivsena ठाकरे गट, राष्ट्रवादी sharad pawar गट असा संघर्ष होईल असं बोललं जात होतं. एक्झिट पोल्समध्ये देखील असाच अंदाज वर्तवण्यात आला होता. मात्र महायुतीने या निवडणुकीत सोपा विजय मिळवलाय. महायुतीने सव्वा दोनशेहून अधिक जागा जिंकल्यात, तर महाविकास आघाडीची गाडी साठ जागांच्या पुढे जाऊ शकली नाहीये. Shivsena पक्षाशी बंडखोरी करून एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या चाळीस आमदारांचं काय झालं असा प्रश्न आता सर्वांनाच पडलाय. एकनाथ शिंदेबरोबर मुंबई सोडून surat व नंतर guwahati ला गेलेल्या, तिथून परत मुंबईत येऊन थेट सत्ता स्थापनेचा दावा करणाऱ्या चाळीस आमदारांपैकी किती जणांना पुन्हा एकदा तिकीट मिळालं होतं आणि त्यापैकी किती जण जिंकले व किती जण पराभूत झाले असा प्रश्न आता सर्वांनाच पडलेला असताना त्याचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. नमस्कार, मी किशोरी घायवट आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एकनाथ शिंदे यांना या निवडणुकीत विजय मिळाला आहे, तर अनिल बाबर यांचा मुलगा सुहास बाबर यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यांनीही विजय मिळवलाय. यासोबतच शंभूराजे देसाई तसेच महेश शिंदे हे सुद्धा विजयी झालेत. त्यानंतर shahaji bapu patil यांना मात्र या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागलाय. त्यानंतर महेंद्र थोरवे, भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी, प्रकाश आबिटकर, डॉक्टर बालाजी किणीकर यांना या, या निवडणुकीमध्ये विजय मिळाला आहे. त्यानंतर ज्ञानराज चौगुले हे मात्र पराभूत झालेत. रमेश बोरनारे, तानाजी सावंत हे विजयी झाले असून त्यानंतर संदीपान भुमरे हे लोकसभा निवडणुकीत खासदार झाले आहेत. तसेच अब्दुल सत्तार, प्रकाश सुर्वे हे विधानसभेच्या निवडणुकीत विजयी झालेत. त्यानंतर बालाजी कल्याणकर, संजय शिरसाट, प्रदीप जयस्वाल हे विजयी झाले आहेत. त्यानंतर संजय गायकवाड यांना सुद्धा विजय मिळाला आहे. विश्वनाथ भोईर, शांताराम मोरे यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये विजय मिळाला आहे आणि श्रीनिवास वनगा यांनी मात्र विधानसभा निवडणुकीचं तिकीट जे आहे ते नाकारलं होतं. यासोबतच किशोर अप्पा पाटील यांना मात्र या निवडणुकीमध्ये पराभव मिळालाय.
सुहास कांदे यांना या निवडणुकीमध्ये विजयी झाले आहेत ते. आणि त्यानंतर चिमण आबा पाटील यांचा मुलगा अमोल पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यांनीही विजय मिळवलाय. यासोबतच लता सोनावणे, प्रताप सरनाईक हे सुद्धा विजयी झालेत. त्यानंतर यामिनी जाधव यांना मात्र या निवडणुकीमध्ये पराभवाचा सामना करावा लागलाय. योगेश कदम आणि गुलाबराव पाटील यांनीही विजयाचा गुलाल उधळलाय. तसेच राजेंद्र येरवाडकर तसेच मंगेश कुडाळकर हे विजयी झालेत. नंतर लक्षवेधी ठरलेली माहीम विधानसभेची जी जागा होती तिथून जे उमेदवार होते सदा सरवणकर यांना मात्र या निवडणुकीमध्ये पराभव मिळालाय. त्यानंतर दीपक केसरकर हे यांच्या विरुद्ध राजन तेली होते आणि या याच्यामध्ये या लढतीमध्ये दीपक केसरकरांनी विजय मिळवलाय. तसेच दादा भुसे आणि संजय राठोड, उदय सामंत तसेच मंजुळा गावित यांना या निवडणुकीमध्ये विजय मिळाला आहे. तर अशा पद्धतीने विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी होती ती गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती आणि अखेर वीस नोव्हेंबरला या, या जे मतदान होते ते पार पडलं आणि त्यानंतर तेवीस नोव्हेंबर आजच्या दिवशी पूर्ण महायुतीची सत्ता येणार याबाबत जे भाकीत वर्तवलं गेलं होतं ते कुठेतरी खरं होताना सर्वांनीच पाहिले. तर महायुतीची जी सत्ता आहे आणि आता पुढे येणाऱ्या काळात खरं तर असं बोललं जातं की पंचवीस नोव्हेंबरला सत्ता स्थापन होणार आहे आणि मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार आहे. तर ही जी सर्वच काही राजकीय स्थिती आहे त्याबाबत तुम्हाला काय वाटतंय, तुमचं काय मत आहे की कोण मुख्यमंत्री होणार, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्ससाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.